सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर आता कांदा पिकाचे बाजारभाव 2500 पर्यंत पोहोचलेले आहेत. येत्या 10 दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव 3000 रुपयाच्या वरती जाण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला काय बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 4495 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 310 क्विंटलची. कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 11,903 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 1050 रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक 777 क्विंटलची. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक 4020 क्विंटलची. कमीत कमी दर 900 रुपये, जास्तीत जास्त दर 1530 रुपये, तर सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 13 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1675 रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. आवक 3 क्विंटलची. कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 2 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1933 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.